काळ्या हळदीला मिळतो 1000 रुपये भाव. नांदेडच्या ardhapur येथील शेतकऱ्याचा प्रयोग. नांदेडच्या ardhapur तालुक्यातील शिवार घोडेकर या शेतकऱ्यांनी 5 वर्षापूर्वी ऑनलाईन पद्धतीनं 1700 रुपयाचे 500 ग्राम हळदीचे बियाणं घेऊन लागवड केली होती. तेच हळदीचे बियाणं पुन्हा पुन्हा लावून आता त्या शेतकऱ्यांनी हळदीचे 2.5 ते 3 क्विंटल उत्पादन काढलं. आता या हळदीचा बाजारभाव 3 लाख रुपये एवढा आहे. या हळदीला शेणखत, गांडूळ खत, निंबोळी अर्क, गोमूत्र फवारणी करत जोपासना केली. आता त्यांच्याकडून ही हळद डॉक्टर, परिसरातील शेतकरी, आयुर्वेदिक मेडिकल चालक 1000 रुपये किलोने ही हळद खरेदी करतात. ही हळद विकण्यासाठी आम्ही कोणत्याही कंपनीशी करार केलेला नाही, मात्र अनेक लोक ही हळद खरेदी करतायत असं हळद उत्पादक शेतकरी शिवार घोडेकर यांनी सांगितलं.
हा, काय सांगाल दादा, ते काळी हळदी कुठून आणतात?
काळ्या हळदीवर सांगायचं म्हणजे सर, ही हळद दुर्मिळ असल्यामुळे आम्हाला मिळत नव्हती, तर ऑनलाईन खरेदी केलेली आहे आम्ही. जवळपास अर्धा किलो 1600 ते 1700 रुपयाला पडली होती. तर ते अर्धा किलो घेतल्याच्या नंतर आम्ही शेतीमध्ये लावली. लावल्याच्या नंतर त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्हाला अर्धा किलोपासून 2 ते 2.5 किलो, 3 किलोपर्यंत ही हळद झाली होती. असं करत करत आम्ही लगातार 5 ते 6 वर्षापर्यंत हळद लावली होती. गेल्या वर्षी आम्ही जवळपास 60 ते 70 किलो या हळदीचे बियाणं लावलं होतं. तर 70 किलोपासून ह्या वर्षी आम्हाला 2.5 ते 3 क्विंटल ही हळद झालेली आहे. आणि या हळदीचं महत्त्व फार असल्यामुळं आणि दुसरी गोष्ट म्हणजे हळद दुर्मिळ असल्यामुळं फार दुरून दुरून आम्हाला संपर्क करून काही लोक येतात, काही शेतकरी वर्ग येतो, काही आयुर्वेदिक दुकानदार येतात आणि डॉक्टर लोकंसुद्धा ह्या हळदीची मागणी करतात. आणि ही हळद आज आम्ही जवळपास 1000 रुपये प्रति किलोप्रमाणे विकत आहोत.
ते पिवळी हळद कधीपासून लावता तुम्ही? हळदीचे पीक कधीपासून करता?
हळदीचे पीक सर आम्ही जवळपास 2014पासून घेतो, पण 4-5 वर्षापासून ही हळद एक प्रयोग म्हणून थोडी थोडी वाढवत आम्ही गेलोत, तर ते हळदीचं उत्पादन ह्यावेळेस बरंच झालेलं आहे आम्हाला.
आज काय किलो तुम्ही?
आज ही हळद सर ओली जर आपण बेण्यासाठी घेतली तर 1000 रुपये किलो आहे. आणि ही जर हळद आपण शिजवून वाळवली, त्याच्यावर प्रक्रिया केली आणि त्याचं जर आपण पावडर बनवलं तर 5 ते 6 हजार किलो असं जाते.
त्याची मागणी म्हणजे कुठं कुठं आहे व्यापार?
याची मागणी सर आयुर्वेदामध्ये फार आहे, वास्तुशास्त्रामध्ये पण आहे आणि बरेचसे असे लोक आहेत ते ज्याला भरपूर माहिती आहे या हळदीविषयी ते लोक घेऊन जातात.
Loknayak news.